रामकृष्ण हरी. सर्वांना माहिती आहे, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. माझाही अर्ज मी दाखल केलेला आहे काले कुसगाव गटामधनं. तर ह्या जिल्हा परिषद गटामधनं 5 उमेदवार अर्ज आलेले आहेत. एक संतोष भाऊ राऊत, दुसरे भाऊ उर्फ दत्ताभाऊ गुंड आमचे, तसेच आमचे दादाभाऊ डफळ आहेत आणि पवन मावळामधनं माऊली भाऊ दळवी, माऊली बाबा दळवी आणि पाचवा अर्ज आहे माझा म्हणजे धीरज गरवडचा. तर अर्ज तर झालेले आहेत, 5 झालेले आहे आणि उमेदवारांनी प्रचारसुद्धा सुरू केलेला आहे. आता ह्या निवडणुका लागण्याआधी आणि लागल्यानंतर खूप काही घडामोडी झालेल्या आहेत, त्या आपल्या सर्वांना माहितीच आहेत की कशा पद्धतीने काय काय झालं ते. तर मी सकाळपासून म्हणजे नाही का, मी अजून काय प्रचाराला उतरलेलो नाही रिंगणामध्ये, मी आपलं शांत आहे अर्ज भरून. तर माझी आई आणि आमचे काही महिला बहिणी आहेत ना, तिकडं पण मावळामध्ये त्यांनी काल थोडासा प्रचाराला सुरुवात केली. काही गावांमध्ये घरोघरी जाऊन त्यांनी गाठी बिटी घेतलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर सगळी अशी म्हणजे किलबिल झाली की धीरजचा फॉर्म अर्ज आला, अर्ज आला, अर्ज आला. सकाळ धरून मला खूप फोन येते ते की तुझं काय, तुझं काय म्हणणं. तर मी काही फार फोन उचललेले नाही आहेत आज दिवसभरात आणि कुणाला उत्तरही देण्याचं टाळलेलं आहे. 2-3 फोन जवळजवळच्या म्हणजे आमच्या घरातल्या लोकांचे, मोठ्या लोकांचे झाले. तर त्यांचं म्हणणं आहे की मी माघार घेतली पाहिजे आणि पक्षाचं ऐकलं पाहिजे किंवा अण्णा तर माझेच आहेत, अण्णांच्या शब्दाच्या पुढं मी पहिलं पण सांगितलं होतं कधी जाणार नाही. पण ही निवडणूक लढवत असताना जर विचार केला ना तर 5 मधले 3 अर्ज कुसगावमधनं आलेले आहेत आणि एक अर्ज आमच्या कोथुर्ण्यामधनं आणि एक भाज्यामधनं आलेला आहे. तर आणि सहावा अर्ज असतो तर आमचे अशोक भाऊ राजीवडे एकदम प्रबळ दावेदार होते या गटातून, म्हणजे जिल्हा परिषद एकदम ह्याच्यासाठी, तर त्यांचा अर्ज काय आलेला नाही आहे. तर आता ही निवडणूक लढवायची का थांबून घ्यायचं ह्याच्यावर चर्चा करत असताना आता माझी आई तिकडं आज पण पवन मावळात होती, तिचं पण सतत फोन येत होते नाही का, आमचं चालू आहे फोनवरती. तर पुढं काय करायचं, तर प्रश्न असा उभा राहतो की दरवेळेस एकाच गावातला आणि एकाच घरातला उमेदवार कवर आपण निवडून देणार, मग आम्हाला संधी कधी मिळणार? किंवा आम्ही काम प्रामाणिकपणे मी काम केलंय आणि त्याचं पण काहीतरी आहे म्हणून आज हे लोकांना जाणवतंय. त्यामुळं मला म्हणलं जातंय ना, तू माघार घे किंवा काय, ठीक आहे, ते पण नसेल, मला 200-300 मतदान समजा माझे काही नातेवाईक असतील त्यांची होईन किंवा 3000 होईन किंवा त्याच्यापेक्षा जास्त. शेवटी मतदान करायला जनता आहे, त्या जनतेचं काय? मी आता गाव भेट दौरे घेतले तर तिथं लहान लहान मुलं असतात किंवा हे, तर उद्या पुढल्या 5 वर्षात त्या मुलांनी जाऊन मला प्रश्न विचारू शकतो त्याच्यातला एखादा, तू आला, मोठी मोठी भाषणं केली, नंतर काय झालं पुढं? तर तोही विचार मला करायला लागणार आहे. आणि मी जनतेला विचार घेतोय की आता पुढं काय करायचं, थांबून घ्यायचं का निवडणुकीला सामोरं जायचं? आणि राहिला विषय आता काले आणि कुसगाव असे दोन गण आहेत, तर दोन गणांमध्ये आहे ना जर विचार केला ना तर साधारण 15,000 वोटिंग हे कुसगाव गणामध्ये आहे आणि 25,000पेक्षा जास्त वोटिंग हे काले गणामध्ये आहे. आणि जर नीट विचार केला ना तर कुसगावमध्ये 10,000 वोटिंग हे कागदावरती आहे, पण याच्या मागच्या इलेक्शन जर आपण पाहिले ना तर 6,000 ते 6,500 वोटिंगच्या जास्त कधी कुसगावमध्ये वोटिंग झालेलं नाही. आणि गाव म्हणून पाहिलं तर 1000-1100 वोटिंग गावठाणचं आहे आणि इतर जे प्रेमनगर असन, क्रांतीनगर, गुरववस्ती हे जे वोटिंग आहे इथं काही काही म्हणजे बरी वोटिंग आणलं गेलेलं आहे आणि ते वोटिंग तिथं होत नाही, ते बाहेरचं वोटिंग आहे इतर राज्यातून करून घेतलेलं. तर माझा असा प्रश्न आहे की नाही का, याच्या आधी हे 2-3 उमेदवार आहेत, आता मी कोणावरती टीका करायचं मला हे नाहीये, शेवटी जो तो आपल्या पद्धतीने चाललाय, पण याच्या आधी तुम्ही पदावरती होते, कोण जिल्हा परिषदेवर होतं, कोण पंचायत समितीवर होतं, कोण सरपंच म्हणून कोणी काम केलेलं आहे, तर तुम्ही अशी काय कामं करू शकला नाही जी कामं आत्ता तुम्ही निवडून आल्यानंतर करणार आहे? आणि तुमच्या गावामध्ये तुम्ही एवढं पुढारपणा करता तर तुमच्या गावामध्ये आजूबाजूचं क्रांतीनगर, गुरवस्ती, गुरवस्ती तर ठीक ठीक आहे, आणि मागं आपलं भैरवनाथ नगर आहे, कारके वस्ती, प्रेमनगर, इकडं तुम्ही फिरलेत का? नाही, आहे साठी वस्ती आहे तिकडं बरेच, म्हणजे कुसगाव फार मोठं आहे, तर तिथं तुम्ही फिरलेत का? तिथली परिस्थिती पाहिली आहे का? मी तिथं फिरलेलो आहे, अगदी रस्ता आणि गटार एकच आहे. मग आपल्याला निवडणूक लढवायची, मग फक्त पुढारपणा करण्यासाठी लढवायची आहे का? का पद आहे माझ्याकडनं, माझ्याकडं मोठं पद आहे म्हणून मी मोठा गावाला म्हणून माझ्याकडेच पद आलं पाहिजे ना, असं काय आहे का? मग हा पण विचार कुठंतरी आपण केला पाहिजे की कुणी किती कामं केले त्याच्या आधी, कुणाची कशी इच्छा आहे. आता मी छाती ठोकपणे सांगू शकतो की नाही का, मला जर आता संधी मिळाली किंवा मिळाली असती, उद्या काय निर्णय होणार आहे ते माझे वरिष्ठ आहेत, मला त्यांचं पण कुठंतरी ऐकायला लागणार आहे. पण मी पक्षाला त्या दिवशी सुद्धा आव्हान केलेलं की मला माझा विचार कुठंतरी करा, मला पण संधी द्या. पण ठीक आहे चला. आणि जर मी थांबून घेतलं तर जनतेला यांनी पण दाखवून दिलं पाहिजे की नाही ही कामं करणार आहे किंवा आम्ही आतापर्यंत हे केलेलं आहे. ठीक आहे चला, आता गाव म्हणून आता राजकारणाचा विषय झाला. आणि माझ्या पण मावळातल्या जनतेचं काय, त्यांना न्याय कधी मिळणार? शेवटी कसं असतं, तिकडं पण कार्यकर्ते आहेत ना, जसं मी एक अण्णाचा इकडला कार्यकर्ता आहे, तिकडल्या अण्णाचे कार्यकर्ते आहेत किंवा बीजेपीचे तिकडले कार्यकर्ते आहेत. तर तळेगावमध्ये आपण पाहिलं तर दोन्ही पक्ष एकत्र येऊन त्यांनी त्यांची निवडणूक बिनविरोध पार पाडली. तर मग असं आहे, ग्रामीण भागामध्ये पण होऊ शकतं. अण्णांनी त्या दिवशी सांगितलंय, तळेगावच्या राजकारणाच्या मध्ये पडू नका, तुम्ही तुमच्या गावच्या होत असेल बिनविरोध तर करा बिनविरोध, नाही का? तर मग असं बिनविरोध होतंय का ह्याच्याकडे पण आपण पाहिलं पाहिजे. आणि मी लहान आहे ना, मला पुढं संधी मिळेल असं तुम्हाला वाटतं तर मी थांबायला पण तयार आहे. चला मग तुम्ही बिनविरोध करा, तुम्ही सगळे उद्या एकत्र बसा. 24 अजून 3 दिवस आहे आपल्याकडे, 24-48 तास घ्या, तुम्ही बसा. पहिली संधी माऊली भाऊ दळवी आहेत तिकडले, त्यांना द्या 1 वर्ष, दुसरं अशोक भाऊंना द्या 1 वर्ष, आणि 3 वर्ष तुम्ही तिघं कुसगाववाले वाटून घ्या. मला एक पण वर्ष देऊ नका, मी थांबतो. चला.
या निवडणुकीमध्ये तुमची निर्णायक भूमिका स्पष्ट केली तुम्ही. तर तुम्ही गेल्या अनेक महिन्यापासून जे जे समाजकार्य केलेले आहेत, बैलगाडा शर्यत असेल, महिलांना देवदर्शन असेल, त्या संदर्भात सांगा.
मी कामं तर करतो, माझी लहानपणापासून एक आवड आहे की या समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून मी काम करतो. मी खूप छोटा होतो तेव्हापासून व्यवसाय उभा केलाय माझ्या स्वतःच्या हिमतीवर, त्याच्यातून कुठं थोडंसं समाजाचं देणं लागतं त्याचा मी प्रयत्न करतोय. आणि त्या कामाची पावती म्हणूनच आज इथपर्यंत की तालुक्यात माझी दखल घेतली जाते की माझं कुठं काही ना काही ना असणार आहे थोडासा, नाही तर मला फोन पण आले नसते आणि विचारलं पण नसतं कोणी की तू लढ नाही तर पड.
मला काय हारजीत माझ्यासाठी महत्वाची नाहीये, पण माझी भावना अशी आहे की या समाजाचं काहीतरी मी देणं लागतोय ना. मी आज गाव भेट दौरा केला तुंगीपासनं पार खाली थुगावपर्यंत, तिथं लहान लहान मुलं, म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो आता पण नाही का, किती मोठ्या संख्येने लोक तिथं उपस्थित राहत होती की तालुक्यात नाही का बरेच लोक करण्याचा प्रयत्न करतात, पण तिथं मी कुणाला आता तुम्ही गावागावामध्ये जाऊन विचारा की मी कुणाला माझ्या स्वागतासाठी पैसे दिले का काय, ठीक आहे तो प्रश्न सोडून दिला आपण. ते एक हे असतं मॉब किंवा पक्षाची पण ताकद असेल त्याच्यामुळे राहिले असेल, पण तिथं मग मी काही मुद्दे मांडले होते, त्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला होता, त्याच्यावर मग मला काम करण्याची संधी समजा मिळणार नाही. आता यांच्यातलं कोण करून देणार आहेत का ती कामं? यांनी ते भूमिका स्पष्ट करावं ना, आणि ते पण मावळाला पण न्याय मिळालाच पाहिजे. असं नाही की हे एक गाव मोठं आहे म्हणून नुसतं त्याच गावात, आणि जेव्हा आरक्षणात जागा येतील तेव्हा त्या जागा इतर गावांमध्ये वाटून, पण ओपन आलं तर एकाच गावात, असं पण मला वाटतं नाही झालं पाहिजे. प्रत्येकाला न्याय हा मिळालाच पाहिजे.
मग नक्की पक्षाने, तुम्ही ज्या पक्षामध्ये एकनिष्ठ काम करताय, तुमच्या नेत्याशी तुम्ही एकनिष्ठ आहात, तरी तुमच्या पक्षाने किंवा तुमच्या नेत्यांनी तुम्हाला उमेदवारी का दिली नाही? का तुम्हाला
मला नकोय, मला नाही ना देते ते, माझे त्या जवळच समजतात ना, मला न्याय देणार आहेत पुढं. तर आता अशोक भाऊ राजिवडे आणि तिकडं पण मावळात माऊली भाऊ दळवी यांना न्याय द्यावा. अडीच वाटलं नाही इकडं नका, त्यांना अडीच अडीच वर्ष द्या, पुढल्या 5 वर्षात आमच्या भागात द्या जिल्हा परिषद द्या तो दोघांना अडीच अडीच वर्ष बिनविरोध.
हा, जसं तळेगावला केलं वगैरे त्या हिशोबाने.
25,000 वोटिंग कोणाचं आहे? पण मावळाचं आहे ना, आमचं वोटिंग जास्त आहे ना, तर आमच्या भागातला माणूस तिथं चांगलं काम करू शकतो ग्रामीण भागातला, का सिटीतला माणूस रोज येऊन तिथं पाहणार आहे? आणि तुम्ही असं नाही की पहिल्यांदा यांच्यातलं कोण संधी मागतंय, मी कोणत्या गावाचा किंवा विरोध करणार नाही आणि करू पण शकत नाही, कारण की आम्ही गरवड कुसगावचेच आहे, पाटील आहेत आम्ही तिथले, यांची घरं बाजूला आहेत, माझं घर मेन गावठाणमध्ये आहे तिथं. पण तुम्ही तिथं काय केलं हे तर सांगा. आज काय परिस्थिती आहे कुसगावमध्ये? गावठाणमध्ये ठीक आहे चला, पण आजूबाजूला पण परिसर आपलाच आहे ना, ते पण मतदार आपलेच आहे. मग नुसतं पुढारपणा करण्यासाठी मी म्हणतोय ना, पुढारपणा करण्यासाठी पद पाहिजे नाही का आपल्याला?
मग नक्की तुम्हाला कुणाचा फोन येतोय? माघार घेण्यासाठी फोन येतोय?
मला माझ्याच माणसांचे फोन येणार, त्याच्यात काय हे नाही, किंवा आमच्या पक्षाच्या, मी त्यांचा मान सन्मान ठेवणार, त्याच्यात पण हे कसलंही दुमत नाहीये, पण मी माझ्या लोकांना पण साथ सोडणार नाही. न्याय हा सर्वांना समान मिळाला पाहिजे, हीच माझी भूमिका आहे. नाहीतर मग याच्यातून काय होणार नसेल तर आम्ही सगळं पण मावळातली माझी मायबाप जनता आम्ही सर्व पक्षीय उमेदवार म्हणून मी या निवडणुकीला सामोरा जाईन. जे व्हायचं ते होऊ दे मग.
अपक्ष सामोरे जाणार?
हा, न्याय निर्णय जर योग्य घेतला गेला नाही.
तुमच्या नेत्याच्या विरोधात पण?
नेता विरुद्ध कार्यकर्ता ही लढाई नाहीये. मी नेत्यासोबत ते जेव्हा दुसरीकडे होते तेव्हा पण मी त्यांच्याशी एकनिष्ठ होतो, आता पण मी त्यांच्याशी एकनिष्ठ, इथून पुढे पण एकनिष्ठ राहील. पण ही लढाई तुम्ही अशी पक्ष पक्षात नका धरू. ही विकास विरुद्ध प्रस्थापितांची लढाई आहे की आमच्याच घरातला झाला पाहिजे. ह्याच्या आधी पण मीच होतो, त्याच्यानंतर सरपंचकी पण आमच्याच घरात पाहिजे, सगळं पद आमच्याच घरात पाहिजे. हे कवर चालणार आहे? हे पण कुठंतरी तालुक्यात आपण विचार केला पाहिजे.
जसं सरांनी बोलले की तुम्ही अनेक ठिकाणी काम केले, मग ज्या ज्या लोकांचे कामं केले, जे लोक ज्यांची इच्छा आहे की बाबा धीरज गरवड यांनी आमच्यासाठी उतरावं, निवडणूक लढवावी किंवा आमचा तो नेता आहे, आमचा नेता येतो, तर मग त्या लोकांचं काय?
खूप चांगला प्रश्न खूप चांगला प्रश्न विचारला. मी तुम्हाला सांगतो, मी फॉर्म भरणार नव्हतो. हे सगळं झालं ना, मी याच्या आधी एक बाईट दिली, त्याच्यानंतर मी फार रडलोय मी अक्षरशः नाही का. जेव्हा उमेदवारी जाहीर झाली ना, ठीक आहे म्हणलो, पक्षाचा निर्णय मान्य आहे. मी दुसऱ्या दिवशी पक्षाचं तिथं यांची उमेदवारी अर्ज भरायला पण गेलो, मी त्या स्टेजवर उभा राहिलो जाऊन, सगळं झालं. पण तिथून कुठंतरी असं नाही का मला जाणवलं गेलं की आम्ही म्हणन तसंच इथं होणार. अण्णा तर आता सगळ्यांचा विचार करते त्याच्यात हे नाहीये, पण अण्णाकडे 5 गट आहेत, प्रत्येकाकडे लक्ष ठेवू शकत नाहीत अण्णा. पण मला असं कुठंतरी जाणवलं आणि मग माझ्या लोकांचे मला फोन येत होते की तू निदान अर्ज भर, आपण अण्णांशी चर्चा करू. पण तो वेळ मिळालाच नाही आम्हाला अजून. अण्णांशी माझी कुठलीही चर्चा झाली नाही किंवा माऊली बाबांशी पण चर्चा इतक्या दिवसात झालेली नाही.
भावूक झालात आपण?
नाही, आता मी भावूक बिवूक झालो नाही. भावूक 2-3 दिवस व्हायचं तेवढं झालो. कालपासनं आमच्या आईने मी ठरवलं की नाही का न्याय प्रत्येकाला समान मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी आमची स्पष्ट भूमिका आहे की पक्ष म्हणून नाही, पक्ष बाजूला ठेवला की न्याय सर्वांना समान मिळाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही मग अण्णांनी पण सांगितलेलं आहे तुमच्या गावचं बिनविरोध होत असेल तर बघा. आता आम्ही इथं तर नाही ना, माऊली बाबा दळवी कोणचे आहेत? बीजेपीचे आहेत, अशोक भाऊ आमचे आहेत, बरोबर की नाही? तर मग दोघ अशोक भाऊंचं पण काम चांगलं आहे, माऊली बाबांचं पण काम चांगलं आहे. पंचायत समितीवर त्यांनी का मग काम चांगलं केलेलं आहे. अशोक भाऊनी तर आता 1-2 महिन्यात अक्षरशः माझ्या कितीतरी पटीने कामं केलेली आहेत.
तुम्ही बोलताय त्यांना बिनविरोध द्या, मग तुमचं काय?
मला नको आहे ना, ती काम करणार आहेत ना, सर्वांना समान मिळू द्या. मला पुढे न्याय देणार आहेत ना, मी थांबतो.
तुमच्या चाहत्यांना काय तुम्ही आव्हान करा?
मी एवढंच आव्हान करेन, मायबाप जनता आहे आणि माझं मी प्रामाणिक आहे कुठंतरी जनतेशी पण, माझ्या नेत्याशी पण, म्हणून आज मी दोन तराजूंच्या मध्ये झुलतोय की मी ठाम भूमिका आज पण घेऊ का नाही शकत आहे. एकीकडे माझ्या नेत्यावर माझा जीव आहे, एकीकडे जनतेचं पण मी काहीतरी देणं लागतो. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, काही लोक चुकीच्या पद्धतीचं राजकारण करतात आणि राजकारणामुळं आपल्याच माणसं कुठंतरी अडचणीत येतात, त्याच्यामुळं आम्ही आजमध्ये अडकलोय. तर अण्णांनी योग्य निर्णय घ्यावा आणि अण्णांचा निर्णय तर योग्यच असतो, त्याच्यावर कोण संदेह घेऊ शकत नाही. पण काय आता ज्या चुकीच्या गोष्टी आल्या, मला इथं बोलून नाही दाखवायचं आहे, पण बिनविरोध करा अख्खा गट बसून 3 दिवस आहेत आपल्याकडं, मी माघार घेतो. आणि जर तसं होत नसेल, यांचं म्हणणं असं आम्हालाच पाहिजे, आम्हीच मोठे, तर होऊ द्या, मला काय 300-400 मतं पडन, यांनी कोणाला फरक पडणार आहे, मी त्याच्यातच खुश आहे. मायबाप जनतेला माझ्यावर जेवढा विश्वास ठेवीन, 300 मतं पडली तर मी थोडासा खुश होईन, 3000 पडली तर पाहुणालाच जाऊन राहीन, एवढं सांगतो. 5 वर्ष तिथंच आहे ना मी काम करेन.
नाही, पण मोठ्या प्रमाणात तरुण तुमच्या सोबत असतात गावचे, आणि तुमचे व्हिडिओज वगैरे पाहतो, अनेकांचा सपोर्ट तुम्हाला आहे, तर मग अपक्ष मोठा लढा उभा करेल म्हणजे?
आता माझ्यासोबत जी लोक आहेत त्यांच्यावर मला विश्वास आहे, त्यांच्या जीवावर मी बोलतोय की 300 किंवा 3000 पडेल याचा मला अंदाज आहे. पण काही घडू शकतं, शेवटी लोकांचं मन आहे, लोक जे ठरवतील ना, मायबाप जनता आहे, असं कवर चालणार. आता आमच्या कुसगाव गणाचा जर विचार केला, याच्यात किती गाव आहे, औंढ, औंढोली, देवलं, भाज, कुराउंड. कुराउंड पण निर्णायक ठरतं, या गावांना पण न्याय मिळाला पाहिजे ना. आता तुम्ही जर विचार केला ना, पंचायत समितीचे 3 अर्ज आलेले आहेत, त्याच्यात 2 पक्षांचे मेन अर्ज हे दोन्ही कुसगावलाच आहेत, दोन्ही उमेदवाऱ्या. 3 जिल्हा परिषदचे उमेदवार ते पण कुसगावचेच आहेत. कुसगावला माझा विरोध नाही, जर ह्या निवडणुकीला मी सामोरं गेलो ना आणि जर पाहिलं ना तुम्ही, तर मी तुम्हाला सांगतो या तिघांपेक्षा जास्त मी वोटिंग कुसगावमधून घेऊन दाखवीन, तरच परत जनतेसमोर येईन. रामकृष्ण हरी.